हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. आमच्या पिल्लूचं बघा इथे कसं मस्त दात घासायचं चालू होतं. त्याला मी म्हटलं होतं, पिल्लू स्वच्छ दात घासा. त्याने पूर्ण तोंडच भरून ठेवलं होतं दात घासता घासता. चालायचंच, ठीक आहे. तर हा ब्लॉग कालचा आहे. काल मी आता तरी जर थोडंसं मनावर घेतलं आहे की रोज व्लॉग शूट केलेच पाहिजे. काय होतं ना, ॲक्च्युली माझ्याकडे ट्रायपोड पण नव्हता, माझा तुटला होता. सो काल काल मी फ्लिपकार्टवरून एक ट्रायपोड ऑनलाईन मागवलेला आहे. त्याचंच हे शूट आहे. त्या ट्रायपोडवरतीच मी शूट केलेला आहे, त्यामुळे जरा व्हिडिओ छान आलेला आहे. सो म्हटलं आपण एडिटिंग करून अपलोड करून द्या टाका. तर हा व्लॉग कालचा आहे. काल होता उपवास श्रावण. मी आत्तापर्यंत कधी धरलेला नाही उपवास, पण आहो म्हटले होते तू धर नाही तर मी धर. मग म्हटलं त्यांना काम करावं लागते, म्हटलं मीच धरते. तर ठीक आहे म्हटले. मग काल होता माझा श्रावणाचा पहिला सोमवार. मग मी सकाळी, रात्री लक्षात नव्हतं, आदल्या दिवशी रात्री खिचडीचं म्हणजे धरायचं काय नक्कीच नव्हतं, उपवास धरेलच म्हणून. मग सकाळी नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळी खिचडी भिजायला घातली. खिचडी मस्त भिजून झाली होती. जास्त जास्त तीन एक तास मी भिजवली असेल, पण एवढी व्यवस्थित भिजली नव्हती, कारण थोडं जास्त उशीर टाकली ना भिजायला की चांगली फुलते, मस्त होते आणि भिजते पण चांगली. पण माझी खिचडीची थोडीशी वाटच लागली होती, कारण ती भिजलीच नव्हती व्यवस्थित, त्यामुळे. सो इकडे मी बटाटा मस्त कुकरला का उकडायला टाकलेला आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मला कुकर लावायला अजिबात जमत नाही. माझ्याकडे एक सोडून दोन कुकर आहेत. हाऊस खूप आहे कुकर घ्यायची. असं कोणी पाहुणे वगैरे आले, माझ्या बहिणी वगैरे आल्या, त्यांना आहे कुकरची सवय, पण मला कुकर बिलकुल वापरता येत नाही आणि मला कुकर यूज पण करता येत नाही, कारण दोनदा एकदा दोनदा माझ्याकडून जळाला होता कुकर. त्यामुळे मला कुकर लावायचं म्हटलं की त्याच्यामध्ये पाण्याचं वगैरे अंदाज काहीच येत नाही, म्हणून मी कुकर वापरतच नाही. पण आता म्हटलं घेतले आहेत, भरपूर दिवस झाले तसेच पडलेत, मग वापरणार तरी कधी ना, म्हणून म्हटलं वापरून टाका. मग मी काय केलं, यूट्यूबवरती व्हिडिओ बघून बघून केवढ्या प्रमाणाला केवढं पाणी यूज करायचं आहे बघून बघून मी आत्ता थोडासा कुकर यूज करते, म्हणजे दुसरी वेळ कुकर यूज करायची. त्यानंतर मस्त असा दिवा वगैरे घासून ठेवला होता. हा दिवा मी नवीनच आणलेला होता, पण मस्त घासून घेऊन मग देवाला दिवा लावला, दिवाबत्ती करून घेतली. हा व्हिडिओ सकाळचा शूट केलेला आहे. त्यानंतर कुकरमध्ये बटाटे उकडत होते. एकीकडे बकट बटाटे कुकरला उकडत होते, एकीकडे थोडंसं पीठ मळून घेतलं, कारण फक्त माझा उपवास होता, आहोंचा आणि पिल्लूचा काही नव्हता. म्हणजे पिल्लू तर लहानच आहे, पण आहोंचा पण नव्हता. म्हटलं त्यांना तर जेवायला लागेलच, म्हणून मी काय केलं, कुकर लावला, लगेच थोडंसं पीठ पण मळून घेतलं. त्यानंतर इकडे बघा आमची पिल्लूची कशी मस्ती चालू होती. टेबल घेतला, टेबलावरती उभा राहिला, पीठ घेतला आणि काय त्याला दिसत होतं काय माहिती, त्याचा तुझं बडबड करीत होता. <laughs> त्यानंतर साखर, आहोंनी थोडासा किराणा पण आणला होता. किराणा म्हणजे साखर तर मीच आणली होती, पण किराणा पण आणला होता थोडा थोडा, तो पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर इथे साखर वगैरे सोडून घेतली डब्यामध्ये, म्हणजे काढून घेतली, कारण आम्हाला साखर भरपूर प्रमाणात लागते, कारण चहा, मला चहाची सवय खूप आहे. आवडलं तरी नसती, असं काही नसतं त्यांचा चहा पाहिजे, पण मला तरी लागतो चहा. साखर त्यामुळे माझी पटापट संपून जाते. त्यानंतर इकडे मस्त कपडे वगैरे धुवून टाकली, वाळत घातले लगेच. हे स्टँड मी आत्ता नवीनच घेतलेलं आहे.
तुमच्या अंदाजे कितीपर्यंत स्टँड मी घेतला असेल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघू कोण कसं बरोबर ओळखते का नाही. स्वस्तात मस्त असं स्टँड भेटलं. हे स्टँडची किंमत जास्तच आहे, पण मी भरपूर सामान त्यांच्याकडून घेतलं होतं. जवळ तीन साडेतीन हजाराची खरेदी केली होती, त्यामुळे त्यांनी मला या स्टँडला कमी रेट लावलेला आहे. पण मला छान असं स्टँड पण भेटलं कपड्याचं. त्यानंतर इथे मस्त संध्याकाळची वेळ झाली होती, चहा वगैरे ठेवला, चहा पण उकळत आला होता, चहा घेतला मस्त. त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले, कारण आहोन जायचा टाईम झाला होता. मस्त इकडे मला उपवासाला मी खिचडीसाठी बटाटे उकडले होते, त्याचीच भाजी मी केली होती ह्या दोघांसाठी, पिल्लूला आणि त्यांना. त्यांच्या चपात्या पण मस्त गरम गरम करून घेतल्या. त्यांनी येताना थोडीशी मटकी पण आणली होती, त्या मटकी त्यांना मोकळी मटकी करून दिली मस्त वाफेवरची. त्यानंतर आहोंनी किराणा आणला होता, तो पण सोडून घेतला लगेच. जसं की तुम्हाला दिसतंय माझा उपवास होता, त्यामुळे त्यांनी किराण्यामध्ये येते तर मग शेंगदाणे जे लागत होतं ते पण आणलं. आणि माझा उपवास असल्यामुळे त्यांनी दहीचं दहीचं पॅकेट, केळी आणि आपले हापूस आंबे असतात ते आणले होते. त्यानंतर इथे किराणा आणल्यानंतर तो सगळा मी स्टोअर करून ठेवला. दही मस्त घेतलं, दही तर मला खूप आवडतं, एकटीनेच घेतलं, एकटीनेच खाल्लं, कारण मी पिल्लूला काही दही देत नाही, कारण खोकल्यामुळे तर म्हणजे सारखंच आजारी पडत असतो आणि त्याला आता पाऊस पण चालू आहे.